अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा.
आज आपण आहोत श्रीगोंदा तालुक्यातील चांबुर्डी या ठिकाणी. या ठिकाणची मोनिका भागचंद ढगे ही आता नुकतीच MPSC pass झालेली आहे आणि महसूल सहाय्यक या पदी ती विराजमान झालेली आहे. खरं तर श्रीगोंदा तालुक्यासाठी आणि चांबुर्डीसाठी भूषणावह गोष्ट आहे. खरं तर या पदापर्यंत पोहोचण्यासाठी तिने अविरत परिश्रम केलेले आहेत. आपण तिच्याशी बातचीत करूयात आणि जे गुपित आहे काय नेमकं काय आहे आपण समजून घेऊयात. मोनिका, नमस्कार.
नमस्कार सर.
काय सांगशील की तू या पदापर्यंत पोहोचण्यासाठी तू काय काय केलंस?
सर्वप्रथम मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिघेवाडी येथे माझं चौथीपर्यंतचं शिक्षण झालं. त्यानंतर इयत्ता पाचवी माझी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांबुर्डी इथे झालं आणि त्यानंतर वडिलां व्यवसायानिमित्त नगरला शिफ्ट झाले. मग मी पण त्यांच्यासोबत तिकडे गेले आणि मग माझं सहावी ते दहावीपर्यंत चं शिक्षण श्री अंबिका विद्यालय केडगाव रयत शिक्षण संस्थेतून झालं. त्यानंतर माझं 11वी 12वी आणि BSc maths मी अहमदनगर जिल्हा मराठा संस्थेचं जे कॉलेज आहे new arts commerce and science college तिथून झालं माझं. त्यानंतर मी स्पर्धा परीक्षेच्या प्रवासाला सुरुवात केली. वेगवेगळ्या परीक्षा दिल्या आणि त्या परीक्षेतून माझं एक वर्षापूर्वी पनवेल महानगरपालिकेमध्ये लिपिक टंक लेखक पदावर निवड झाली. त्यानंतर जलसंपदा व पाटबंधारे विभागामध्ये पण मोजणीदार पद मला भेटलं होतं आणि आता हे माझं तिसऱ्या पदावर सिलेक्शन झालं आहे महसूल सहाय्यक म्हणून.
तू जेव्हा चांबुर्डे या ठिकाणी शाळा शिकत होती, तिची शाळा छोटी शाळा आहे, काय सांगशील त्या ठिकाणी असलेले शिक्षक असतील किंवा त्याला शिक्षक असतील यांचं तुला मार्गदर्शन कसं लाभलं?
छोटी शाळा जरी होती तरी तिथं साबळे गुरुजी म्हणून गुरुजी होते. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने माझं, म्हणजे शाळेत असतानाच माझं थोडं बेसिक चांगलं होतं. मी अबव ॲव्हरेज स्टुडंट होते, त्यामुळं प्रवास थोडासा सोपा झाला. आणि मग मला शाळेमध्ये पण असताना बऱ्यापैकी चांगले शिक्षक लाभले, त्यामुळं माझा जो बेस होता तो आधीपासूनच चांगला होता आणि मग प्रवास माझा थोडासा सोपा झाला त्यामुळं. पण तरी कष्ट करावेच लागतात आणि ते मी केले प्रामाणिकपणे, माझ्या कष्ट केले, प्रामाणिकपणे अभ्यास केला आणि त्यातून हे मला आज फळ भेटलं.
तर BSc केल्यानंतर तुला MPSCकडे वळावं असं का वाटलं?
BSc केल्यानंतर काहीतरी जॉब करायचा होता, तर मी BSc करत असतानाच विविध न्यूजपेपर म्हटलं तरी चालेल किंवा TV news videos वगैरे त्यामध्ये विविध असं ऐकलेलं होतं तर स्पर्धा परीक्षेविषयी. मग त्यातून मला वाटलं की मी ह्या क्षेत्राकडे वळावे, मी काहीतरी करू शकते इकडे, मी स्वतःला प्रूव्ह करू शकते ह्या क्षेत्रात. मग तिथूनच मी माझा प्रवास सुरू केला आणि आज माझं महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे.
तुझ्यासारख्या मुली आहेत, तुझ्यासारखे मुलं आहेत, विद्यार्थी दशेतील, तर ते मोबाईलकडे वळतात, तर या मोबाईलचा किती टक्के उपयोग आपल्या शिक्षणासाठी किंवा चांगल्या कामासाठी होतो, काय सांगशील?
मोबाईलचा फायदे आणि तोटे दोन्ही पण आहे. मोबाईलमधून आता सध्या तर सगळं ऑनलाईन शिक्षण वगैरे झालं आहे, विविध आपल्याला मोबाईलमधून माहिती भेटते. मी तर मोबाईलचा माझ्या चांगल्यासाठीच उपयोग केला. मी विविध लेक्चर्स वगैरे केले. माझा बऱ्यापैकी म्हणजे मी 60 ते 70% अभ्यास मोबाईलवरूनच केला आहे. व्हिडिओज वगैरे किंवा ऑनलाईन बॅच असतील MPSCच्या माझ्या, तर त्या मी तिथूनच केल्यात आणि मी चांगल्याच पद्धतीने वापर केला, त्यामुळं मी पॉझिटिव्हच सांगेल मोबाईलचं.
MPSCचा जो अभ्यास आहे खूप कठीण असतो, तर तू असलेले जे प्रेक्षक आहेत त्यांना काय सांगशील की याचं शेड्यूल कसं असलं पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे आणि आपला आहार हलका असला पाहिजे की जड असला पाहिजे, काय सांगशील?
हो, कठीण तर आहेच प्रवास, कारण की पहिल्यांदा प्रिलियम असते, त्यानंतर मेन्स, त्यानंतर इंटरव्ह्यू आणि कौशल्य चाचणी पण असते, म्हणजे टायपिंगची तुमची परीक्षा घेतली जाते. मग ह्या चार अशा दिव्य चाचण्यांमधून मग आपली सिलेक्शन होतं. त्यामुळं मी सांगेल की प्रवास तसा कठीणच आहे, पण स्वतःवर विश्वास असला आणि आई वडील, भाऊ, आपले नातेवाईक, सगळ्यांनी मला व्यवस्थित आशीर्वाद दिला म्हणता येईल किंवा सगळ्यांनी मला नेहमी प्रोत्साहन दिलं की तू करू शकते म्हणून, मग त्यातून मला यश मिळणं जास्त सोपं झालं.
मी जेव्हा अभ्यास करायचे ना तेव्हा पूर्ण म्हणजे मी कॉन्टॅक्ट तोडला होता. मी कोणाच्या लग्नात जायचे नाही, कोणाच्या बड्डेला जायचे नाही. मी आणि माझी लायब्ररी याच्याशिवाय मी दुसरं काहीच केलं नाही. पूर्ण मी झोकून दिलं होतं स्वतःला आणि म्हणजे दुसरं माझं लक्षच नसायचं कुठे. लायब्ररी आणि मी, पुस्तकं इतकंच माझं शेड्यूल असायचं रोजचं. दुसरं काहीच म्हणजे जोपर्यंत मला सक्सेस भेटत नाही तोपर्यंत मी दुसऱ्या कोणत्याच गोष्टीत लक्ष घातलं नव्हतं. म्हणजे पूर्ण एकांतात गेले होते असं म्हणलं तरी चालेल.
एकांतवास तुझ्या पथ्यावर पडला हे नक्की खरं असलं तरी जेव्हा आई वडील भाऊ बहीण जर लग्नाला जात असतील तेव्हा तू एकटीच घरी थांबत होतीस?
हो, थांबायचे मी, कुठेच नाही जायचे. लायब्ररी आणि मी, इवन मी गावाला पण यायचे नाही कधी. मी खूप वर्षातून आज गावाला आले.
खरं तर ज्यांचं लग्न आहे, कदाचित मुलगी असेल, तिचं लग्न असेल, तुझी मैत्रीण असेल किंवा नात्यातली असेल, तू जेव्हा लग्नाला तिकडे जात नाहीस तिच्या, ती नाराज झाली नाही?
हो, एक मैत्रीण माझी नाराज झाली खूप, माझ्याशी अजून पण बोलत नाही. <laughs>
मग तिला तू काय सांगशील?
तिला सांगेल, बाई आता तरी बोल माझ्याशी. <laughs> रजनी मेहत्रे.
ते ना गाव?
ती अकोळनेरची आहे. ती म्हणजे ती नाराज झाली की मी तिच्या लग्नाला गेले नाही म्हणून असं.
मग आता तू MPSC the less, तिला कळलं असेल, तिचा फोन आला असेल?
हो, फोन आलेला.
रुसवा गेला की मग?
हो, रुसवा गेलाच म्हणावं लागेल. पण 9-10च्या दरम्यान मी जायचे लायब्ररीत. त्यानंतर जवळजवळ 1 वाजेपर्यंत, 10 ते 1 पर्यंत माझं पहिला टप्पा असायचा अभ्यासाचा. 1 ते 2 लंच ब्रेक असायचा, त्यामध्ये जेवण वगैरे थोडंफार. आणि मग 2 नंतर परत 5पर्यंत दुसरा टप्पा राहायचा अभ्यासाचा. थोडक्यात सांगायचं झालं तर पहिल्यांदा एक विषय घ्यायचे मी, त्यानंतर दुसऱ्या दुपारच्या सत्रात दुसरा विषय घ्यायचे आणि 5 वाजता चहा घेऊन आल्यानंतर थोडंसं मग 7 वाजेपर्यंत मी लायब्ररीत बसायचे. मग 7 वाजता मी घरी यायला निघायचे 10पर्यंत. मग 7 वाजता निघाल्यानंतर 10पर्यंत जेवण वगैरे सगळं घरी आल्यानंतर थोडंसं आईवडिलांसोबत किंवा भावासोबत टाईम स्पेंड करणं, गप्पा मारणं. मग 10 ते 12 वाजेपर्यंत थोडक्यात मी करायचे. संध्याकाळी पण थोडा अभ्यास, मॅथ्स वगैरे करायचे संध्याकाळी. म्हणजे संध्याकाळी झोप यायची तर मॅथ्स करायचं मग, असं एक माझं शेड्यूल असायचं. आणि जेवण मी घरी राहायचे त्यामुळं माझं म्हणजे एकदम संतुलित आहार असायचा. असं काही मला जेवणाला वगैरे त्रास नाही झाला काही. मम्मी मला एकदम चांगलं चांगलं जेवण बनवून द्यायची आणि घरी आल्यावर पण म्हणजे जेवण मला व्यवस्थितच असायचं.
तू लायब्ररीचा उल्लेख 2-3 वेळा केलास. कोणती लायब्ररी होती की ज्या ठिकाणी तू अभ्यास केलास?
माझी सह्याद्री अभ्यासिका होती, जी आनंद ऋषी हॉस्पिटल आहे ना, तिथे सह्याद्री अभ्यासिकेत होते मी. आणि तिथेच मी माझं पहिल्या मी स्टार्टिंग तिथून केली आणि शेवट माझा तिथेच झाला. मग मी नंतर पनवेल जॉईन केलं आणि आता मी अजून माझा अभ्यास करतेच आहे, पुढच्या पण एक्झाम देते.
खरं तर तू MPSC करशील, अधिकारी होशील असं आईवडिलांनी काही स्वप्न पाहिलं होतं की तू स्वप्न पाहिलं होतं? काय सांगशील आईवडिलाबद्दल?
मी पण पाहिलं होतं. मग मी पाहिल्यानंतर ते त्यांचं स्वप्न झालं. आणि विशेष उल्लेख करायचा झाला तर मम्मीनी मला खूप हेल्प केली अभ्यासात आणि म्हणजे सगळ्याच गोष्टीत तिने मला प्रोत्साहन दिलं. आणि ती मला, मी कधी फेल वगैरे झाले प्रिलियम मेन्स, तरी ती म्हणायची नाही तू आता नेक्स्ट टाइम ट्राय कर, काय नाही. आणि माझा भाऊ पण मला नेहमीच प्रोत्साहन द्यायचा, प्रत्येक ठिकाणी एक्झामला घेऊन जाणं झालं किंवा मग तो माझ्या लहान असून तो माझ्या आधी जॉबला लागला. मग तो मला म्हणजे दीदी तुला पैसे हवेत का, तू क्लास जॉईन कर, ऑनलाईन क्लासेस घे, किंवा त्यांनी पण मला खूप खूप हेल्प केली. आणि वडिलांबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी मला कधी त्यांना पैसे मागायची वेळच नाही आली. 500 रुपये मागितले तर ते 1000 रुपये द्यायचे, मला कधीच विचारलं नाही की मोनिका तुला 1000 रुपये दिले होते, काय केलं तू त्याचं. कारण त्यांना विश्वास होता की कुठं वायाला घालणार नाही, योग्य ठिकाणीच त्याचा उपयोग करीन आणि त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ दिला नाही.
मुलगी म्हटलं की वडिलांची खूप आवडती असते, त्याबद्दल काय सांगशील?
हो, आवडती हो, सगळ्यांनाच आई-वडिलांना त्यांच्या मुलांचं कौतुक असतं, तसंच माझंही आहे. माझ्या आई-वडिलांना पण माझं कौतुक आहे आणि आता सिलेक्शन झालं तर त्यांना अजूनच आनंदाचं वातावरण झालं थोडक्यात घरातलं. एवढे मी म्हणजे 4-5 वर्ष अभ्यास केला तर तेव्हा सतत म्हणजे एक्झाम हा प्रवास कठीणच असतो, आता सगळ्यांनाच माहिती आहे. पण मग तेव्हा सगळं टेन्शनवालं वातावरण असायचं आणि आता सगळं म्हणजे आनंदी आनंद झालाय.
आपल्या घरी जर दिवाळी असेल तर आनंदाचं वातावरण असतं, तसं परीक्षेचं वातावरण जर असेल थोडं तणावग्रस्त असतं, सर्वजण तणावामध्ये असतात. असं काही वातावरण आपल्या घरामध्ये होतं जेव्हा तू MPSC परीक्षा देत होतीस?
हो, तणावग्रस्त म्हणजे त्यातून पण आम्ही आनंदाचे क्षण हे एन्जॉय करायचो, पण तणाव असायचाच. आता म्हणजे अभ्यास सक्सेस जर भेटत नसेल तर कोणाला पण वाटतंच की काय बाबा आपल्याकडनं काय कमी पडतंय. मग त्या थोडंफार असायचं, पण त्यातून आम्ही म्हणजे मार्ग काढला, शेवटी सिलेक्शन झालं, त्यातून आता आनंदाचं वातावरण झालं सगळं.
की आता तुझ्यासारख्या ज्या मुली आता MPSC देत आहेत किंवा देऊ पाहतायत, कदाचित 10वीला असतील, 12वीला असतील, अशा सर्व विद्यार्थिनींसाठी, त्या मुलींसाठी तू काय सांगशील की आपण कसा अभ्यास केला पाहिजे, लक्ष आपण काय ठेवलं पाहिजे, काय सांगशील?
मुलींना तर मी हेच सांगेल की पहिलं तर मी सांगेल की आईवडिलांनी मुलींना संधी दिली पाहिजे आणि मुलींनी त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. आई-वडील संधी देत आहे म्हटलं तुम्ही त्याचा दुरुपयोग नाही केला पाहिजे ना, पहिली गोष्ट मी हे बोलेल. आणि मुलींना आजकाल तर सगळ्यांनी सक्सेस होणं जरूरच आहे, कारण कधी काय होईल गोष्ट सांगता येत नाही. आणि मुलगी स्वतःच्या पायावर उभी असेल तर तिचे ती स्वप्न स्वतः पूर्ण करू शकते, दुसऱ्यांवर डिपेंड नाही राहता येणार तिला.
तर मग त्यांनी त्यांचं व्यवस्थित संधी दिली तर त्याचं सोनं केलं पाहिजे किंवा मग ते वाया घालवायची का ते त्यांच्या हातात आहे. तर मुलींनी व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे, त्यांचं त्यांचं ध्येय त्यांनी ठरवलं पाहिजे, त्यांना काय बनायचं आहे आणि त्या ध्येयाने आगेकूच केली पाहिजे असं बोलेल मी. एक वर्षापूर्वी मी पनवेल जॉईन केलं. पनवेल महानगरपालिकेमध्ये लिपिक म्हणून मी कार्यरत आहे सध्या. तर तेव्हापासून मग माझं टेन्शन थोडं कमी झालं होतं, घरच्याचं पण टेन्शन कमी झालं होतं. पण आता हे महसूल सहाय्यक म्हणून निवड झाली, आता म्हणजे जास्त आनंद झाला सगळ्यांना.
मोनिका, काय सांगशील? खरं तर आता तू नगरून चांबोडीला आलीस, MPSC pass झाली आहेस, तुझ्या अनेक ठिकाणी सत्कार सोहळे होत आहेत, गावामध्ये फ्लेक्स लागलेले आहेस, या सर्वांसाठी तू काय सांगशील?
सगळ्यांचे आशीर्वाद तर राहिलेच आहे, त्यामुळं इथपर्यंत मी पोहोचले, चांगलं मला पोस्ट भेटली आहे आणि ते सगळ्यांचं thank you बोलेल मी. सगळ्यांना धन्यवाद की त्यांनी माझं एवढं सत्कार समारंभ आयोजन केलं किंवा मग सगळ्यांना एवढं कॉंग्रॅच्युलेशन्सचे वगैरे मेसेज आले, तर म्हणजे मला पण छान वाटलं मग की मी काहीतरी अचीव केलं आहे म्हणून आणि गावाचं आणि राज्याचं नाव मोठं केलं आहे.
तू आता गावाचं नाव मोठं केलंयस, राज्याचं नाव मोठं केलंयस, पण ज्या शाळेत, ग्रामीण भागातल्या शाळेत तू शिकलीस, त्या गावात तू राहिलीस, त्यांचं ऋण तू कसं फेडणार आहेस?
ऋण फेडायचं झालं तर मी आईवडिलांचं ऋण फेडायचं झालं तर त्यांचं तर फेडणं अशक्यच आहे. आईवडील आणि भाऊ माझे सगळे नातेवाईक वगैरे. पण मी माझ्या आता त्यांची सेवा करून किंवा त्यांना मदत करून मी ते माझं थोडं ऋण कमी करू शकते. शाळेचं आणि मी शाळेत एखाद्या विद्यार्थ्याला हेल्प करून किंवा त्या एखाद्या मुलीला ध्येयाकडे वाटचालीसाठी तिला काहीतरी हेल्प केली तर मग त्यातून मला वाटेल की काहीतरी मी हेल्प केली म्हणून किंवा ऋण फेडलं शाळेचं किंवा कोणाला माझ्यामुळं मी कोणी मोटिवेट झालं आणि काही सक्सेस मिळवलं तर मग त्यातून पण वाटेल मला की बा सार्थक झालं माझं काहीतरी.
आणि आमच्या छोट्याशा गावासाठी?
गावासाठी हे <laughs> संधी मिळाली मला, इकडे पोस्टिंग भेटली तर नक्कीच मी इकडे पण काहीतरी विकास कामं करेल.
या ठिकाणी मोनिकानं गतकाळ अनेक घटना आपल्यासमोर ठेवलेल्या आहेत. खरं तर आमच्या भगिनींसाठी प्रेरणादायी नक्कीच ठरतील. त्याही मोनिकाप्रमाणे अभ्यास करून MPSC UPSC देतील, आपल्या घराण्याचं, आपल्या गावाचं, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या जिल्ह्याचं नाव नक्कीच मोठे करतील अशीच अपेक्षा या ठिकाणी करूयात. Daksh Times24live, Shrigonda.